जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 17/10/2025 रोजी कुर्डूवाडी येथे नगर परिषदेचे कंत्राटी कामगारांचे प्रांत कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. जन आक्रोश सोशल असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांनी नेतृत्व केले. 17 ऑक्टोबर रोजी कुर्डूवाडी येथील प्रांत कार्यालयासमोरच अर्धनग्न आंदोलन केल्यामुळे सर्वांचे लक्ष वेधून घेण्यात आले. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये ठेकेदारामार्फत काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांचे अनेक वर्षापासून शोषण सुरू आहे. किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार न देता तुटपुंजा पगार दिला जातो. EPF व ESICची रक्कम भरली जात नाही. कामगारावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध महाराष्ट्र राज्यभर बंड पुकारण्यात आला आहे.
मी सिद्धेश सुभाष बोकणे, कुर्डूवाडी नगर परिषदमध्ये आता सध्या 8 वर्ष झालं कार्यरत आहे. तरी आम्हाला तुटपुंज्या पगारावर काम करत आहे. आम्ही आता सध्या 7 ते 8 हजारावर आम्ही काम केलेलं आहे. आणि माझा पाठीमागटल्या वेळी पुण्यातला जो ठेकेदार होता त्याच्याकडेही माझं PFमध्ये नाव नव्हतं आणि आताच्याही ठेकेदाराकडे माझं PFमध्ये नाव नाही आहे. ते पण मला त्यांच्याकडून मिळालं पाहिजे. आणि जो आमचा 2023 आणि 24चा जो 4 आणि 5 महिन्याचा जो पगार आहे तो आणि तो PF भरलेला आहे का नाही ते पण आम्हाला दाखवलं पाहिजे. ज्यावेळेस मी पण मुंबईमध्ये ज्यावेळेस कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करत होतो त्यावेळेस कसं होतं की ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे आम्ही काम करतोय, ज्या कंपनीतून आम्ही काम करत होतो, त्यावेळेस आम्हाला 10 तारखेलाच आम्हाला पगार मिळून आम्हाला पगार स्लिप मिळत होती. त्याच्यावर सगळं EPF, ESIC, तुमची पगार कटिंग किती झाली, तुम्ही उचल किती उचलले, अशी आम्हाला बँकेच्या स्लिपवर आम्हाला सगळ्या डिटेल्स भरून येत होत्या. तसं इथे कोणतीच दखल घेतली जात नाही आमची.
सगळ्या नगरपालिका सोलापूरला होती माहिती आणि तुला माहिती सोलापूरला आंदोलन कसं
म्हणजे तुमच्या पण क्षेत्रात आहे.
हो, आमच्या नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळ्या डिपार्टमेंटला 29 महानगरपालिका आहे, 347 नगर परिषद आहे आणि तुमच्या आयुक्त समाज कल्याण आयुक्त आहे ना, त्यांच्यातला ठेकेदार ते सगळे सगळीकडे जाईल. तुम्हाला जर पगार देत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
सांगा.
का आमचं फसवून बॉन्डवर अंगठं घेतलं.
नाव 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 सांगा, नाव सांगा. कुठं काम केले सांगा.
इंदुबाई तुकाराम कांबळे.
कुर्डूवाडी परिषद.
कुर्डूवाडी.
कुर्डूवाडी नगर परिषद.
कुर्डूवाडी नगरपालिका.
हां.
तिथं आमचं फसवून बॉन्डवर अंगठं घेतलं. 2 महिन्याचा पगार देतो म्हणून आम्हाला एकच महिन्याची दिले नाही पगार.
तुम्ही काय काम काम काय करता?
आणि जा कामदार काम करत होतो, सफाई कामदार आहोत नगरपालिकेचं झाडवालं.
तुमच्या अंगठं कोणी घेतलं?
अंगठं घेतलं आमचं त्या जपारनं.
जोगदर.
जपारनं घ्यायला लावलं बॉन्डवर अंगठं.
बॉन्ड कोणी घेतलं? हां, कोणी सांगितलं बॉन्डवर?
ते जोगदंड साहेबांना म्हणला पगार देतो 2-2 महिन्याच्या म्हणून जपारकडून आमचं अंगठं घ्यायला लावलं, तिकीटं लावली. आम्हाला काय पगार बी नाही, काही बी नाही, रिकामा हाकलून दिलं बघा.
जातोय तर हाकलून देते ते, इकडे जावा तिकडे जावा म्हणून साहेब लोक.
तिकडं जावा इकडं जावा म्हणून म्हणून.
शिवसाहेब पशी पण गेलं तर ती पण तसेच म्हणते ते.
पहिले किती दिले तुम्हाला पगार?
शिव बी म्हणलं ठेकेदारचा तुम्ही तुमचा पगार.
पहिले किती पगार दिले? पहिले किती पगार दिले तुम्हाला?
6,000 दिले त्यानं, 6,000 5,000
6,000नं, 4,000नं, 5,000, महिना पुढं असला तरी.
खाडं लावू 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 तेवढ्यांना पगार दिला.
आणि सगळ्यांना 4-5 हजारच पगार दिला.
हा.
हा हा.
पहिल्यापासून.
मग असं काय ते सांगाय तुमची व्यथा तुम्ही मांडा की.
हे काय असंच आहे, काय पगार देत नाही ते टायमाला, हाकलो हाकलो देते ती.
प्रांतबाई मॅडम पशी पण आलो, त्यांनी पण मनावर घेतलं नाही, तिथं पण अर्ज दिलता.
घेतलं नाही आमचं. मला बाय म्हणा तुम्ही
मग आता तुम्हाला काय पगारी दिली नाही ते ना?
नाही.
पगार दिले नाही आमच्या 2-2 महिन्याचे
नाही दिले.
कामावर तर आहे का?
नाही कामाला बी नाव,
काम बी नाही ते आम्हाला, कामाला बी हाकललं, 6 महिने झाले.
कामाला बी आम्हाला माझ्या त्याला वय व्हायला लागले, तुमचं काम नाही.
आता कोणी सांगितलं सांगा की नाव सांगा.
या बॉन्डवरती काय त्या चप्परला घेतले त्या मुसलमानाचे.
सांगितलं
जोगदंड साहेबांना सांगितलं, त्यांना बॉन्डवर सह्या करायला लावल्या, पगार देतो म्हणला 2-2 महिन्याच्या,
जोगदंड साहेब, अतुल शिंदे.
राहिलेल्या दिल्या नाही त्या.
आणि काहीच दिलं नाही. बुवा म्हणला PF BF माग नका आणि पगार 2-2 महिन्याच्या देतो म्हणला. म्हणून आम्ही जोगदंड साहेब
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
जोगदंड साहेब.
म्हणा की मावशी, कोणाचं नाव घ्या की.
जोगदंड साहेब ती होते, अजून अतुल शिंदे पण होत ना.
कोण बाय अतुल शिंदे, जोगदंड साहेब
हा,
तुम्ही काय ते तुम्ही सांगा तुमची व्यथा.
आम्ही अडाणी बाय, आमच्याकडून कशावर सह्या घेतलेल्या ती पण माहित नाही, काय केलेलं पण माहित नाही त्यांनी.
त्यांनी
आणि ते बोंड पण डावले नाही,
ती म्हणली सगळ्या पोरावाने ह्यानं केलं ते म्हणून आम्हाला करायला लावलं.
वाचून माघारी आणून देतो म्हणलं तर नाही.
त्यानं आम्हाला ही काढून द्या म्हणलं तर दिलं नाही त्यानं.
जे नगरपालिका काम करते कर्मचारी,
हा, नाव सांगा, कुठली नगरपालिका आहे ती?
कुर्डूवाडी नगरपालिका, नगर परिषद, रेश्मा कैलास खिलारे.
नगर परिषद. नाव सांगा तुम्ही.
5-4 पगार देते ते आम्हाला. 2-3 वर्ष झालं तसंच पगार घेतलेले आहेत आम्ही.
किती वर्ष काम करता तुम्ही?
5 वर्ष झालं, 5 वर्ष झालं आम्ही काम करता.
सांगा की काय ते.
4-5 हजारांनी पगार घेतलेल्या आहेत त्या.
आम्ही तर कुदून गेलो.
बोला की अजून का
आमच्या टेम्पोवर सह्या घेतल्या, काय काय केल्या, पगार देतो म्हणून ती दिलेच नाही त्या अजून तर.
बारके बोल जा की तिला.
कोणी घेतलं सगळ्या? बोला की नाव घे.
जोगदंड साहेब, शिंदे साहेब, अतुल पगारीसाठी गेलो त्यांच्याकडे आमच्या व्यथा सांगायला तर इकडं जावा तिकडं जावा करते, ती मनावर घेतच नाही ते.
जोगदंड साहेबानं, शिंदे साहेबानं, जब्बार आम्हाला फसवून टांपावर साया घेतलेल्या आहेत. दोन दोन महिन्याचा पगार देतो म्हणलं, एक एक महिन्याचा बी आम्हाला दिला नाही त्यानं पगार. नुसते आमचे साया अंगठे घेतलेले आहेत त्यानं.
बॉन्डवर घेतले ती बॉन्ड पण आम्हाला दाखवला नाही ना काय नाही ना काय नाही, नेमकं काय काय त्याच्यात उल्लेख
त्यातलं पोच बी दिले नाही,
आमचे पोस्ट
केलेला आहे.
गेला बदली करून मंगळला.
पावते सुद्धा नाही, ते PF चे सुद्धा पोस्ट पावते दिलेले नाही ते आमचे किती भरले किती नाही.
PF पण किती कट करते ती ती पण माहित नाही.
महिना 1000 रुपये PF कापलेला आहे आमचा.
कोण म्हणतंय 200 रुपये करतंय, कोण म्हणतंय 300 रुपये, त्याच्याकडे आम्हाला काहीच नाही.
महिना 1000 रुपयानं कापलेला आहे आमचा.
एक महिना चुकवत होते PF कापाय.
मग
अजून कोण बोलणार आहे?
बोलणार.
तुम्हाला बोलता का आजी?
मग काय असं बोलते, असं बोलायचं
हो आजी, तुम्ही बोला यार, इथे इथे तुम्ही हो बोला, काय असेल बोला तुम्ही.
ती ये म्हणते ये की अगं घाबरते.
बोलायचं काय येईल
आज तुमची व्यथा तुम्ही मांडा इथं आहे ती.
काय माहिती.